अनमोल किमतीचं मतदान बाई ग, करू नका ना गडबड घाई. आंधळ्या पांगळ्याचा धरून नेते हात, आंधळ्या पांगळ्याचा धरून नेते हात. मतदान करा बाबा लय हाय सोप, मतदान करा बाबा लय हाय सोप. पण शेतकऱ्याचं कर्ज कोणी करीना माफ, पण शेतकऱ्याचं कर्ज कोणी करीना माफ. रडे शेतकरी धाई धाई ग, अनमोल किमतीचं मतदान बाई. रडे शेतकरी धाई धाई ग, अनमोल किमतीचं मतदान बाई. अनमोल किमतीचं मतदान बाई ग, करू नका ना गडबड घाई. शेतकऱ्याचा मांडीला खेळ, शेतकऱ्याचा मांडीला खेळ. भाव नाही मालाला लागाना मेळ, भाव नाही मालाला लागाना मेळ. रडे शेतकरी धाई धाई ग, अनमोल किमतीचं मतदान बाई. रडे शेतकरी धाई धाई ग, अनमोल किमतीचं मतदान बाई. अनमोल किमतीचं मतदान बाई ग, करू नका ना गडबड घाई. अनमोल किमतीचं मतदान बाई ग, करू नका ना गडबड घाई. सर्वे करायला बारीकी लई, कागद भरून नेतेत बाई. विहिरी घरकुल गरिबाला नाही, श्रीमंताला एकशिमी येत्यात लई. अनमोल किमतीचं मतदान बाई ग, करू नका ना गडबड घाई. गरीब रडतो धाई धाई ग, अनमोल किमतीचं मतदान बाई. बुटा सगट पडतेत पाये, बुटा सगट पडतेत पाये. 5 वर्षे कोणी फिरून नाही पाहे, 5 वर्षे कोणी फिरून नाही पाहे. गरीब रडत धाई धाई ग, अनमोल किमतीचं मतदान बाई. मग गरीब रडत धाई धाई ग, अनमोल किमतीचं मतदान बाई.
अनमोल किमतीचं मतदान बाई ग करू नका ना गडबड घाई. अनमोल किमतीचं मतदान बाई ग.